का थांबेला
याला करडतोय.
मी?
होय.
तो कसा?
अरे आज तुझं आणि माझं युद्ध
हा
सारे देव देवता पाहतातच आहे.
हम्म
मनुष्य प्राणी मात्र राज राजेश्वरांची गर्दी दाट झाली आहे. प्रत्येकाचं लक्ष या युद्ध समूहावर लागलाय.
हम्म
रज तम सत्व यांची पुष्पवृष्टी होते. हा तुझा आणि माझा चाललेला युद्ध हा पोरखेळ चाललाय.
पोरगे हा
जरूर. अरे जी विद्या मी तुला अवगत केली त्याच्या समवेत या परशुरामाचं युद्ध होत आहे. हे शस्त्र युद्ध न होता अस्त्र युद्ध होय. अस्त्र युद्ध जर झालं असेल त्या ठरेल कोण खरा पराक्रमी योद्धा आहे तो. याच्याकरिता अस्त्र युद्धाला सुरुवात होऊ दे.
मग ठीक आहे.
काय ते
अस्त्र युद्ध जर करण्याची इच्छा माझ्या गुरुला असेल, प्रथमता संधी हा शिष्योत्तम या गुरुदेवतेला देतोय.
जरूर.
सोळा अस्त्र.
शाबास! परशुरामाच्या हात रागाचा बळी बनलास. नेत्र माझे लाल उंद झालंय. अग्नीच्या ज्वाला एक सारख्या अंगात भडकू लागल्या म्हणून अग्नी अस्त्राची प्रेरणा करतोय.
हा काय?
अग्नी अस्त्राची प्रेरणा करून तुझ्यावर अग्नी अस्त्र सोडतोय.
अरे बापरे, हे भले मोठे अग्नीचे गोळे माझ्या दिशेने येत आहे.
पहा,
जणू काही मला दम ठाक करून पाहत आहे. अग्नी विझवायला हवा, अग्नी विझवायला हवा. ओम ब्रह्मणे ब्रह्म स्वरूपाय नमः. ओम ब्रह्मणे ब्रह्म पर्जन्य पर्जन्य पर्जन्य.
हे बाप रे,
हत्तीच्या सोनेप्रमाणे मुसळधार वाहू, मुसळधार वाहू.
हो हो पाऊस पडण्याचा तत्पर झालाय. चार दिशेला पाणीच पाणी. हे असं जर पाणी चालू राहिलं असेल दलदल निर्माण होईल आणि युद्धात अडथळा निर्माण होईल. या अडथळा दूर करण्याकरिता सुसाट्याचा वारा, वायुअस्त्राची प्रेरणा, वायुअस्त्राची प्रेरणा करतोय.
अरे बापरे, हा वारा माझ्या दिशेने येतोय.
वाऱ्याची दिशा तो तुला संकटाची दूर करते.
ओम ब्रह्मणे ब्रह्म स्वरूपाय नमः. ओम ब्रह्मणे ब्रह्म स्वरूपाय नमः. वायू अस्त्राला प्रतिकार करण्यासाठी पर्वतास्त्र, पर्व पर्वतास्त्र.
आचार्य परशुरामाच्या समोर पर्वताचे पर्वत नेत्रासमोर उभे राहिले. भीष्म दिसेनासा झाला. पण हा भीष्म दिसेनासा झाला असेल याकरिता या पर्वतांची नाट मोडली पाहिजे. या पर्वत हे पर्वत दुभंगले पाहिजे म्हणून इंद्र देवतेला आव्हान करतोय. इंद्र देवतेला आव्हान करतोय. वज्रास्त्र, वज्रास्त्राची प्रेरणा, वज्रास्त्राची प्रेरणा.
अरे बापरे, हे भलं मोठं माझ्या दिशेने येतंय या पर्वतांचा चूर्ण करण्यासाठी, मग याला प्रतिकार प्रतिकार.
हा धाम भीष्मा, अरे इंद्रभुवाणी, ही भुवाणी, ही आकाशवाणी भीष्मा, ही आकाशवाणी.
ऐन युद्धाच्या धुमाशकरीत
प्रत्यस्त्र सोडू नकोस.
का?
भीष्मा, प्रत्यस्त्र सोडू नकोस. जर का तू प्रत्यस्त्र सोडलं असशील तर ज्या गुरुने तुला विद्या दिली ती विद्या आयुष्य ऐनवेळी निष्फळ ठरेल, ऐनवेळी निष्फळ ठरेल, ऐनवेळी निष्फळ ठरेल. भीष्मा, प्रत्यस्त्र सोडू नकोस.
गुरुदेव, तुम्ही अस्त्र सोडिला,
वा,
मी त्याला प्रतिकार करणार नाही, कारण तुमच्या चरणी आता मन माझं धाव घेईल.
शाबास,
म्हणून युद्धाला हा शिक्षक प्रतिकार न करता अवकाशात तुमचं वज्र नतमस्तक होतोय.
शाबास, धन्य झालास तू, धन्य ठरलास माझा शिष्य. प्रतिकाराचा अस्त्र न सोडता गुरुची योग्यता जाणली, योग्यतेनुसार नमलास, पण माझ्या मनात असणारा द्वेष तसाच राहिला. मी अंबेला वचन दिलं, त्या वचनाच्या परिपूर्ततेसाठी केलेली प्रतिज्ञा मी पूर्ण करू शकलो नाही.